Abdul Sattar नेमकं कोणत्या दिशेनं तोंड करून उभे राहतात त्यावर त्यांना विधानसभेला निवडून आणायचं की पाडायचं हे ठरवणार असल्याचं माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve यांनी म्हटलंय. मी नेहमीप्रमाणे पूर्वेला देवदर्शनासाठी उभा राहतो आणि देवदर्शन घेतो. ते नेहमी पश्चिमेला तोंड करून उभे राहतात. ते जर पूर्वेला आमच्या बाजूला तोंड करून उभे राहिले तर मला आदेश आला तर मी त्यांचा प्रचार करेन. ते जर पश्चिमेला तोंड करून उभे राहिले तर विरोधात प्रचार करेन. मात्र ते कोणती भूमिका घेतात यावर मी ठरवणार असल्याचंही दानवे यांनी म्हटलंय.
Abdul Sattar हे कोणत्या दिशेनं उभे राहतात, कोणत्या बाजूनं तोंड करतात, पूर्वेकडे करतात का पश्चिमेला करतात. नैसर्गिकदृष्ट्या माझं तोंड पूर्वेला असतं देवदर्शन घ्यायला आणि त्यांचं तोंड पश्चिमेला असतं. ते आमच्याकडे तोंड करून उभे राहतील तर मला त्यांचा प्रचार करावाच लागेल. पण त्यांचं तोंड जर पश्चिमेला असलं, पश्चिमेला तोंड कोण करतो मला माहिती आहे ना, का समजून सांगू? तर मी त्यांचा प्रचार कसा करणार? आमच्या दिशेने तोंड असलं मी त्यांचा प्रचार करणार.
Zee 24 Taas.